नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या शरीराला पुदिन्यापासून काय काय फायदे होतात ते पाहणार आहोत आणि त्यासोबतच वर्षभर पुदिना तुम्ही कसा साठवून ठेवताल तेही पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. पुदिन्याचे सेवन केल्यामुळे पचनक्रिया सुधारण्यास मदत होते, त्यासोबतच मळमळ यावरही पुदिना गुणकारी आहे. पोटातील गॅसेसपासून पण मुक्तता मिळते. तसेच मधुमेह आणि कर्करोगांवर पण पुदिना खूप गुणकारी आहे आणि कफनाशक पण आहे. सर्दी खोकला होत असेल तर पुदिन्याचे सेवन अवश्य करा आणि तोंडाची दुर्गंधी पण पुदिन्यामुळे कमी होते. बाजारातून पुदिना घरी आणला की पुदिन्याची पाने अशा पद्धतीने काढून घ्यायची, सर्व पुदिना निवडून घ्यायचा, त्यानंतर धुवून घ्यायचा, चाळणीवर टाकायचा म्हणजे त्यातील सर्व पाणी निघून जातं आणि त्यानंतर एका कॉटनच्या कपड्यावर अशा पद्धतीने थोड्या वेळ सुकून घ्यायचा, म्हणजे पाणी सगळं निथळलं की त्यानंतर उन्हामध्ये वाळून घ्यायचा आणि वाळल्यानंतर येथे पाहू शकता 1 ते 2 दिवसात पुदिन्याची पाने चांगली वाळलेली आहेत. वर्षभर पुदिना साठवून ठेवण्यासाठी अगदी सोपी पद्धत आपण व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे आणि अशा पद्धतीने पुदिना स्टोअर करून ठेवला तर तो कसा वापरायचा आणि का वापरायचा हे आपण व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. पुदिना वर्षभर स्टोअर करून ठेवण्यासाठी 2 दिवस आपण पुदिना अशा पद्धतीने सुकून घेतला. वाळल्यानंतर सर्व पुदिन्याची पाने आपण मिक्सर जारमध्ये घेतली आणि ती आता आपण बारीक करून घेणार आहोत. तर येथे पाहू शकता अशी मस्त पावडर तयार झालेली आहे. आता एक ताट घ्यायचं आणि त्यानंतर एक चाळणी घेऊन आपण ही पुदिन्याची पावडर अशी चाळून घेऊया. अशा पद्धतीने चाळून घेतल्यानंतर जो काही हा वरती चोथा उरतो तो आपल्याला फेकून द्यायचा आहे. पुदिना वाळवताना काड्यांचा कचरा झालेला असतो आणि तो चोथा सगळा अशा पद्धतीने वरती राहतो, तो आपण फेकून देऊयात आणि खाली आपल्याला फाईन अशी पुदिन्याची पावडर मिळणार आहे. तर हा कचरा आपण टाकून द्यायचा आहे आणि पुदिन्याची पावडर आपल्याला स्टोअर करून ठेवायची आहे. अशा पद्धतीने वर्षभरासाठी तुम्ही पुदिना स्टोअर करून ठेवू शकता. म्हणजे जेव्हा तुमच्याकडे पुदिन्याची ताजी पाने नसतील त्यावेळेस तुम्ही याचं सेवन अशा पद्धतीने करू शकता. तर हा कचरा आपण टाकून देऊयात. तर इथे पाहू शकता मस्तपैकी फाईन अशी पावडर तयार झालेली आहे. मार्केटमध्ये पुदिन्याची पावडर मिळते पण त्यामध्ये हानिकारक असे काही घटक असतात, कलर वापरलेला असतो, तो आपल्या शरीराला चांगला नसतो. तर अशा पद्धतीने पुदिना तुम्ही वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवा. एका एअरटाईट बरणीमध्ये किंवा अशा पद्धतीने बॉटलमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. यापासून तुम्ही खाकरा बनवू शकता किंवा एखाद्या काही मसाल्याचे स्नॅक्स वगैरे बनवायचे असतील त्यामध्येही टाकू शकता, पुऱ्यांसाठी वापरू शकता आणि याचा चहा तर खूप छान लागतो. पावसाळ्याच्या दिवसामध्ये चिमटभर पुदिना जरी चहा उकळताना घातला तर चहा खूप छान होतो. तर अशा पद्धतीने पुदिना तुम्ही नक्की स्टोअर करून ठेवा. तर मार्केटमधून केमिकलयुक्त पुदिन्याची पावडर आणण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने घरच्या घरी पुदिन्याची पावडर बनवू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ खूप सगळ्या जणांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.